Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
की रमेश पोरवाल नावाचा एक माणूस बेळगावमध्ये ॲडमिट होता, तिथं त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर एक राज्यातला मंत्री हेलिकॉप्टर घेऊन बेळगावात गेला. तहसीलदार, प्रांत, रजिस्टर ऑफिसचे सब रजिस्टर अधिकारी त्यांना तिकडे बोलवून घेतलं, त्याचे अंगठे घेतले. मृत्यू झाल्यानंतर सह्या नाही, तो सह्या करणारा माणूस आहे. मृत्यू झाल्यानंतर त्याचे अंगठे घेतले आणि काय घेतलं, आता ते इस्लामपूर त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलंय, आम्ही ईश्वरपूर म्हणतोय. त्या बोटाचे ठसे घेऊन ईश्वरपूर एस टी स्टँड वरून एस टी बाहेर पडते तेथील तीन मजली चारशे पाचशे फूट लांबीची बिल्डिंग, मोमीन मोहल्ल्यातील आझाद चौकातील तीन मजली चारशे फूट लांबीची शॉपिंग सेंटर असलेली बिल्डिंग, रेठरे धरण येथील सतरा एकर जमीन ट्रान्सफर करून घेतली. ही कुठली संस्कृती आहे?
नमस्कार, मी राहुल रमेश पोरवाल, राहणार इस्लामपूर. काल जी चोवीस वृत्तवाहिनीवर आमदार gopichand_padalkar यांनी जी घटना कधी घडलीच नाही असं दांडात खोटे वक्तव्य केले आहे. त्यांनी असं वक्तव्य केले की माझे वडील म्हणजे रमेश पोरवाल यांचे बेळगाव येथे निधन झाल्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बोटांचे ठसे घेऊन आमदार जयंतरावजी पाटील यांनी आमची प्रॉपर्टी हडप केलेली आहे. परंतु असं कुठलीच घटना घडलेली नाही. बारा वर्षानंतर म्हणजे दोन हजार तेराला आमच्या वडिलांचे निधन झाले. आज दोन हजार पंचवीसला त्यांना बारा वर्षानंतर असे चुकीचे बेताल वक्तव्य केलेले आहे. हे पूर्णतः चुकीचं आहे. तसेच आमच्या कुटुंबियाबद्दल केलेल्या या वक्तव्याबद्दल आम्हाला निश्चित कायदेशीर कारवाई करावी लागेल. तसेच आज तकेत आमदार जयंतरावजी पाटील यांनी कोणालाही कुठलेही बेकायदेशीर कृत्य करण्यास भाग पाडलेलं नाही. त्यामुळे हे केलेले आरोप सर्वथा खोटे आहेत आणि चुकीचे आहेत. फक्त आपले राजकीय वर्चस्वासाठी हे केलेले बेताल वक्तव्य आहे. त्यामुळे आम्हाला नक्कीच कायदेशीर कारवाई करावी लागेल. धन्यवाद.